आलोय आपल्या रानात येडा द्यायला. ठीक आहे, कायरी आणल्यात. म्हणलं आता घरी गेल्यावर किंवा रानातून घरी जाताना खात खात जाऊ मस्तपैकी. कसं आहे वातावरण रानातलं. रानात आता काही नाही सध्याला, मका आहे. ही आमची मोटर. कसं आहे रानातलं वातावरण, सगळं काळं भोर रान आहे. ढेकळंच ढेकळं ढेकळंच ढेकळं. आता सध्याला काही नाही आहे. कांदा काढला, दोन्ही पण वावरात कांदा होता. इथं मका होती, तर मका बघा आली संपत. म्हणजे भाव आला की घेऊन जातो म्हशीला, त्यामुळं संपत आली. इथं टाकली ती काय आता बारकी आली. बारकी आली म्हणजे ती मतानेच आली, तशी टाकली नाही तिला, उगवून आली. मकाचं रान होतं ना, इथं पाणी पडलं त्यामुळे ती उगवून आली. दोन दोन कुत्री रानात आमच्या. हाड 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 हाड, नुसतं सावलीला बसतात, नुसतं उकरून. हा, इथं पाणी दिलेलं असलं की त्यांना नुसतं पाणीच पाहिजे. हे काय मस्त उकाणलंय. कसं आहे रानातलं वातावरण. हे आमचं निंब आहे, निंब, कडुनिंब. इथं आहे रामफळाचं झाड, नाही सीताफळाचं. हे आम्ही टाकलं आहे, काय बोलतो त्याला, पाईप, ठिबक सिंचनाचा पाईप. ठिबक ठिबक टाकलंय, ठिबक. आणि आता आपलं आंबा बघू बाबा आहेत का नीट. आपलं आंब्याचं झाड, केसर आंब्याचं. एक तरी नजर टाकाय पाहिजे, नाही तर लोक राहू देणार नाहीत. आहे का नाही? हो का असा आलाय मस्तपैकी साईज. बुटका आंबा आमचा, बुटका आंबा. कसं आहे वातावरण रानातलं. आलं दत्ताचं दर्शन घेतलं, आता म्हणलं चला सूर्यफूल दाखवा तुम्हाला. सूर्यफूल हे बघा, सीताफळाचं झाड ही मोठं झालंय. ही आहे केशर आंब्याचं झाड, मोठं झालंय नुसतं. ही नर आहे का मादी काय कळा नाही, मग नरच आहे वाटतं. काही ह्याला काय लागा नाही, आंबा लागा नाही, काय व्हाय नाही, मोहरी आहे नाही. आणि इकडं बघा ही तोंडली दिसली का? हां, तोंडली इथं आल्यात बघा, बारकी चिरकी आहेत, काय मोठी आहेत. हे काय इथं एक, इथं एक, इथं एक, इथं एक, इकडं परत आहे इथं, दिसते का?
ठेवतो आंब आणि तोंडली खायच्यात मला, लाल तोंडोली चांगला असतो, माउथ फ्रेशनर्स आहेत ती. लवर वर आहे. येतो का आवाज खाल्ल्याला? असा आवाज येतो तोंडले खाल्ल्यावर. बरं ते राहू द्या, तुम्हाला तोंडलं दाखवतो. काय वेल आहे खाली, काय याय नाही वेल लावून आणायचा खाली म्हणल्यावर आणता येईल, एवढा काय नाही. आला का वरच राहिला का येऊ असं. चला.